नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या पुस्तकाची लेखमाला आपल्यासमोर सादर करत आहे. ही लेखमाला तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा लेख आहे आनंदाची प्राप्ती. आनंदाची प्राप्ती हा लेख आपल्याला आनंदाचा अर्थ समजवतो. बाह्य गोष्टींमध्ये आनंद शोधण्यापेक्षा तो आपल्या मनात, विचारात आणि दृष्टिकोनात आहे हे लेखातून ठळकपणे दिसते. चला तर मग आजचा लेख वाचूयात. आनंदाची प्राप्ती. तुझे आहे तुझपाशी ही जाणीव जागृत झालेला मनुष्य आपले जीवन आनंदाने जगू शकतो. ही जाणीव निसर्गाच्या ऐश्वर्यातूनही व्यक्त होते. निसर्गाच्या कुशीत नवनिर्माणाची शक्ती आहे. दुसऱ्याला आनंद देण्याची उर्मी आहे. निसर्गातील वृक्ष आम्हाला छाया देतो, माती आम्हाला माया देते, वारा श्वास देतो, तर फुले वास देतात, पक्षी गाणी देतात, मेघ पाणी देतात. माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे, माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे, पुऱ्या माझ्या कवनांचा गंध तेथे उलगडे. या बाभ बोरकरांच्या काव्यफुलात त्यांच्याच निसर्गरम्य कर्मभूमीची किमया दडली आहे. निसर्ग असं माणसाला भरभरून देतो. मग माणसाने निसर्गाकडून काय शिकावे? माणसाने माणसाला प्रेम द्यावे, आनंद द्यावा, त्या बदल्यात प्रेम आणि आनंदच घ्यावा. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, असे परमार्थाचे पसायदान गाणारे संत ज्ञानदेव देखील संसार सुखाचा होण्यासाठी विश्वात आनंद भरण्याची प्रतिज्ञा करतात. तर संत तुकाराम सांगतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. आनंद ही एक मानसिक स्थिती आहे. विशिष्ट गतीतून ही स्थिती प्राप्त होऊ शकते. आनंद माणसाजवळच आहे, पण जवळ असूनही आपल्याला तो गवसत नाही. काही गोष्टी अव्यक्त स्वरूपात असतात, त्या व्यक्त होण्यासाठी गतीची गरज असते. जसे पाण्याला गती दिली की विजेची निर्मिती होते. विजेची शक्ती पाण्याजवळ आहे, पण ती अव्यक्त आहे. ती व्यक्त होण्यासाठी गतीची गरज आहे.
ताक घुसळले की लोणी तयार होते. लोणी ताकातच असते, पण तेही अव्यक्त आहे. तसे आनंद माणसाजवळच आहे, पण तो व्यक्त होण्यासाठी जीवन चांगल्या विचाराने घुसळावे लागते, गती द्यावी लागते, सुसंवाद साधावा लागतो. मनुष्य देहात विकार आणि विचार या दोन्ही बाबी सुप्त स्वरूपात असतात. समुद्रमंथनातून अमृतही बाहेर पडले आणि विषसुद्धा. आपण कोणत्या विचाराने आयुष्याची घुसळण करतो यावर जगण्याचे सुंदरपण अवलंबून असते. वाऱ्याचे वादळ होऊ शकते, पण तेच वारे हळुवारपणे बासरीत सोडले तर त्यातून सुरेल सूर बाहेर पडू शकतात. आपणच ठरवायचे, वादळ व्हायचे की सुरेल सूर. आनंदाची प्राप्ती आणि आनंदाची व्याप्ती व्यक्ती स्वभावावर अवलंबून असते. एखादा कलावंत आपल्या एखाद्या कलाकृतीतून, वाणीतून आनंद देतो. हा आनंद एका व्यक्तीकडून अनेकांपर्यंत पोचत असतो. येथे आनंदाची व्याप्ती मोठी दिसते. काही मंडळी आनंद कल्पनेचा विपर्यास करताना दिसतात. उदाहरणार्थ व्यसनातून मिळणारा आनंद. एकतर हा आनंद व्यक्तिगत असतो, तो सर्वमान्य नसतो. शिवाय असा आनंद क्षणभंगूर असतो. या अशा आनंदातून दुःखच जन्माला येते. जेथे आनंदातून आनंदच जन्माला येतो तेथे सुखाचे नंदनवन तयार होते. आपण तो आनंद कसा स्वीकारतो यावर आपले स्वास्थ्य अवलंबून असते. सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारा आनंद हा मुळीच आनंद नसतो, तर तो उद्वेग असतो. मदर तेरेसांना वृद्धांची, अपंगांची सेवा करताना जो आनंद गवसायचा तो खरा सात्विक आनंद म्हणायचा. जीवघेण्या आजारांमुळे जे लवकरच प्रभूच्या घरी जाणार आहेत अशा गलितगात्र जीवांची सेवा शुश्रूषा करून आपल्याला काय मिळणार, असा प्रश्न जेव्हा मदरला विचारला तेव्हा त्या सौजन्य माऊलीने सांगितले, ज्यांनी आयुष्यभर दुःखाच्या नरक यातना सहन केल्या त्यांना मरण तरी देवदूतासारखे यावे हीच माझी इच्छा. मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानणारी माणसेच खरी आनंददूत असतात. महारोग्यांच्या जखमांवर उपचार करून त्यांच्यातले चैतन्य जागवणारे बाबा आमटे आनंदवनाची निर्मिती करतात. पंख झडलेली पाखरेसुद्धा चैतन्याचा स्पर्श झाल्यामुळे यशाचे उंच गौरी शिखर गाठू शकतात. हेच बाबांनी आनंदवनाच्या रूपाने सिद्ध केले. मरगळलेल्या मनाला गती मिळाली तरच आनंदाची निर्मिती होऊ शकते. म्हणूनच तर ते लिहितात, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही. पांगळ्याच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्तगंगा या इथे मातीत वाहू. हा लेख ऐकून तुम्हाला आनंदाची प्राप्ती झाली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करू शकता. त्यांनाही आनंदाची प्राप्ती होऊ द्या. आणि ही लेखमाला ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.